हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आली मी आता इकडं राजाकडं आव्याकडं. आता पिंकी मायरी पण आले ती बरं का दोघा.
आणि भावा बहिणी, काय करायचंय, आपल्या पोरीची शाळा बुडती या, महिना होत आला.
तर मी आली, महत्वाची जी कागदपत्र होती राजाला महत्वाची त्याची कागदपत्र पाहिजे होती. कोणाची तर आव्याची. आता हे बँकेची पुस्तकं, हे काय झेरॉक्स, हे म्हातारीनं मला गोळ्या दिलता कुपन गोळ्याचं.
तिथं राहणार आहे.
नाही उद्या जायचंय मला दवाखान्यात.
तिथं ना
इकडं माझ्या
नाही तर
इथं नाही दवाखाना माझा ट्रीटमेंट. इकडून गोळ्या बी संग घेऊन आली मी. हे गोळ्याचं चुकल्या की लगेच चक्कर हे चालू होती मला.
मग झोपायचं सारा.
शाळेत कधी जायची?
उद्या पोस्ट शाळेत लावायची.
मला का?
हा, कसं
लय लाडाला येऊ नको लाडे.
काय म्हणते?
काल गेलतो आम्ही पालखीला. आज पण भावा बहीण इथं इंदापूरमध्ये पालखी आलेली आहे.
आमच्या गावात बेस
होय लय पालखीची गर्दी म्हणून दमा दमानच आली मी. येताई आव्या खरंच ग, आव्यानं गावात उपटाय पाहिजे होतं भावा बहिणीनं दारात मैदाळ गावात. आणि
हा गोपटा पाहिजे होतं बरोबर आहे. आता ते काय होतंय लगेच उपटा उपटत पण नाही नीट.
कोण आहे भाऊ आला? वय भाऊ आलाय वाटतं. त्याला कागदपत्र द्यायची ते कागदपत्र
आज पालखी इंदापुरात आहे,
मग आहे की माहिती आम्हाला.
त्याच्यामुळं सिम कार्ड निघत नाही, सिम कार्ड.
होय मग
हा, मग उद्या समजा मोबाईल घ्यावा लागेल आपल्या. मग आता जर सिम कार्ड चालू करून परत मोबाईल घ्यावा लागेल.
त्या मोबाईलसाठी आली भाऊ बहिणीनं. आता मस्त ह्याला हा
ए बाबी माणसं सगळे आले तुझे.
येऊ दे,
कुठं घरदार सोडून लेकर बाळा घेऊन जायचं.
हा, मला हनुमान करून
येऊ दे की मग. आता तू तिला हाणलं वाटतं.
कोणी तुम्ही होताय का तिच्यासारखी?
सांगितलं नसेल त्यांनी.
मला म्हणली भावान चप्पल घेतली, विचार की
मग कोणी घेतली? खरं बोला, खरं बोला, खरं वाटतं बोलायचं नाही तसलं.
विचार तर.
भावानी चप्पल घेतली, त्याला पैसे
अगं हिरण,
यांनी पैशाला पैसा दिलेला, खाल्लेलं पिलेलं काढलेलं.
तुझा चुलता चुलता तुझा भाव आणि तुझा बाप आणि तू त्यांच्या रागात त्यांच्या रागात मी म्हणले बोलणार का?
मग मी खरं बोलायला काय यांना लागतं? कुणाची नावं ठेवू नका.
बरं जाऊ दे, देशे सोडून
दरवेळेस दरवेळेस
नाही सोडलाय.
आपले बायका पोर लेकर.
कोणाची माझी लेकर आहे आता गेला की आपण जाऊ कुठे जाऊ नव्या
मग आणखी तिला शाळेचं दप्तर बिप्तर जाऊ दे उद्या शाळेत जाऊ की हा
तुम्ही जावं एकलं
काय
हे दप्तर ही नाही आणायचं तुला?
दप्तर वह्या पेन हे कधी
शाळेचा उडत बसणं शाळेचा.
एवढं काय झालं?
मला एका मारायची माहिती
दप्तर ही नाही आणायचं तुला? कोण?
माझ्या पोटात 3 दिवस आणणार.
मी आण. रात्री त्या आम्याने केलं की तुला खायला.
खाल्लं की कसा भात केलता,
<laughs>
आवेली कसा भात केलता.
अरे पण ती कधी आई आई असताना कधी गॅस पुढे नाही बसता, पण त्याला करून घातलं.
त्याला 200 रुपये दिलं. त्याला म्हणलं काहीतरी, त्याला म्हणलं वडापाव, त्याला म्हणलं वडापाव काहीतरी आण.
दे तू असू दे पण. हा हा
आवेली गेला कसा भात आड्यात जायचं का का बीट बर का. अरे मला अजून कसा करतो विरोध माझा सोबत होतं.
हा हा
माझा आता मी सांगत नाही युट्यूबवर बरं का, माझी अवघड जागेवर पाय मला हात दुखतोय.
हा हा
तर तुला सांगतो की मला याला काय होतं, किती बारीक झालंय जेव तर चांगलं झालंय का? मी म्हणलं अरे चांगलं झालंय जेव जेव बरं का. कच्चाच भात, भात कच्चा, भात कच्चा आणि अंड करता भात केलं.
हा.
मग एवढंच खाल्लं. त्याला काय म्हणलं खाल्लं खाल्लं म्हणलं, अरे भारी लागतंय म्हणलं, खा.
मग खाल्लं का बाया? मी तर तोंडातच घेतलं. अरे पण त्याने केलं. अरे ती फॅन बंद कर, फॅनचा आवाज सगळा जाईल.
त्याने माझा पाय वाढला, पाय माझा पाय वाढला आणि ह्यांनी माझ्या वाटत पेड आहे हाताचा तुकडा 18 18 होणार 18.
तुम्ही केलेला अत्याचार, अहो तुम्ही आधी अत्याचार केलेला कुठे गेलं? तुमचं बी सांगा ना पटा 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 पटा.
नेमकं काय कशामुळे भांडणं लागलं होतं?
यावेळेस तुमची सगळी चुकी तुमची आहे आणि ह्या मी ह्या खऱ्याला खरंच बांध
तिच्या बहिणीच्या पोरांनी मी जेवत होतो, दोनच घास खाल्लं. तिच्या बहिणीच्या पोरांनी हाडूक टाकलं कशात घालसात आणि ती गलसातलं पाणी पेरवलं. मी मग हाडूक नरड्यात अडकल, हाडूक नरड्यात अडकल.
खोट आहे, खोट खोट आहे. हात बहीण त्यात पाणी नव्हतं, मोकळं करायचं. बहीण त्याला चारून गेली, ह्यांच्या हातात हाडूक होतं ताटातलं.
अयो बरं असू दे, शपथ घे
आणि हे म्हणलं ताटा हाडकात काहीच नाही. हाडकातलं म्हणलं बघू बरं माझ्याकडे, मी चुकून बघितलं तर त्यात नव्हतं काय, थोडंसं होतं. मग ते पोरगं काय म्हणलं, मला दे आम्हाला दे. मग ती म्हणतं ना जेवायला आम्हाला द्या. मग मी त्याला दिला. हो त्याने मी चुकलं चुकलं त्यात नव्हतं गलासात पाणी, त्याने त्या गलासात टाकलं.
कोण खरे आहे बरं का.
बघा भांडणं कशावरनं,
खरी गोष्ट
ए
भावा
आहे खरी.
बाबा, ए खरे आहे,
बहिणीला हाणामारी कशावरनं?
एवढ्या
हाडकावरनं. हाडूक हाडूक कोंबडीच्या चिकनचा हाडूक हाडूक. आयो
दिवसभर नाद लागलाय तेवढ्या गोष्टीला. स्वतः ताटावर उठलं
ते इंदापूरला येत आहे पालखीला.
चल
जाणार आहे, चल चल की.
माझ्याकडे आहे गाडी.
जाऊ जा
माझ्याकडे गाडीचं,
त्या कुत्र्याला नाही असं
मग तुझ्याकडे गाडी आहे की मग माहिती आहे का?
मग आम्हाला आंडोळग्या माणसांवर नाही,
या कुत्र्याला न्यायचं नाही,
माझ्याकडे गाडीचं
आणि नाही कशाला न्यायचं तिथं काय गर्दी थोडी आहे बे.
आंडोळग्या माणसांवर बी नाही.
या कुत्र्याला नाही.
गर्दी.
मग माझं पाय सोडलं, माझं पाय सोडलं,
चल मग दवाखान्यात,
माझं पोटात दुखतंय अजून याला लाथ हाणल्या त्या पोटात,
बापाच्या मांडी येऊन भांडण व्हायच्या आधी झोपले ते.
दवाखान्यात.
इथं दुखतंय मामा, इथं दुखतंय, बाप चुळतोय.
पोटात तिच्या.
आणि नंतर भांडण केलंय, बापाचं गुंतवणूक धरलंय.
ए तू का आली माझ्या घरी का खोटं बोलायला एवढं?
ए भांडणं करू नका रे. ए
दर बरं हात पाय धर बरं, धर बरं.
चला बघ. हा
मेंदूच्या गोळ्या चालू होत्या बरं का मला.
अगं ही ना माझ्या वातीच्या तुला पेड, तू रडकीच आहे, तू रडकी, तुला 10 नवरं सत्या करून नेला.
करून अहो बघा असंच बोलते ते तर असं म्हणते बघा, असं बसलं
सत्या 3.5 महिना दारू सोडली होती.
नाव अंग अंग दुखायला लागले दारू प्यायला.
किती महिना?
दोन म्हणतो दुसरंच मासिक आहे, दुसरंच मासिक आहे.
चल दवाखान्यात जाऊ.
दांडारलं दांडारलं
बरं माझ्या माझ्या हातात तर काय पुरं वाटतो का नाही? हे बघा, हे दिसलं का? इथं हात मारलंय बघा कड्याने त्या हाताला मी देव घेऊन दिलाय कड्यातल्या कड्या माझ्या उपयोगी टाक.
सर त्याच्या चुलत्याने मारलंय, तिच्या चुलत्याने सत्याने मारलंय, सत्याने सत्याने मारलंय, सत्याने माझ्या वानतिया सत्याने सांगितलंय समज, सत्याने सांगितलंय ह्याचा त्याचं ठेवायचं नाही काय सत्याने.
खोट बोलते, खोट बोलते तुम्ही मारताय तुम्ही. नाही नाही तो तुला
हा त्याचं ठेवायचं म्हणजे माझी मान मर्यादा ठेवायची नाही.
काय ठेवायचं नाही म्हणजे?
अवघड जागा माझ
हा
काय खोटं बोलते तर असं असं होत.
चले
हा चिंदूर धसलाय आवडलं सर समजे
बस
हा
बाकी तुमची घेऊन वरून तुम्ही मला बोलायला
वर दुखतोय माझं आणि
मग MRI करायचं काय
न्या
करावं लागेल.
बारामतीला मेडिकलला?
करणार कुठं करणार?
ह्यांच्या पुढं मी अशी ह्यांचा भात मी खाते आणि बॅलरच्या मागं पडले, बॅलर असा बॅलरवर असं गेला तर असं उठून
पण तुझ्या चुलत्याची काय मारायची गरज आहे?
त्याची गरज काय कुत्र्याची?
ह्यांची शिव्या द्यायची काय कारण
त्याने मला चहा एवढा दिला कब्बर, त्याने मला चहा दिला कब्बर, त्याच्यात भाकर खाली ना म्या,
हा हा मला तर माहितीच नसतं पडलं आव्यांना.
त्याच्यात भाकर खाली नाही म्या, त्याच्यात भाकर एवढी सुद्धा खाली नाही अंगात.
हो थांबा एकदा, ह्यांचं समजा बरोबर आहे, ती बोलवत नाही पण ती बोलवत नाही ते त्यांची नाव गोष्ट यांनी शिव्या द्यायची कशी?
आणि काय म्हणते ती? थांब थांब आका थांब बरं थांब थांब. ती काय
तू शिवाय दिलत्या का त्यांना?
त्यांची यांचा कोण कुठं गेला, कोण किती नकट, यांची काय गरज आहे यांची?
ही का त्याला मी शिवी दिली नाही, त्याला शिवी दिलीच नाही.
हा
माझी ही जीबीत का नाही किळाळ्या पडून मरीन मी, त्याला शिवी दिली.
परत माझ्या बापाला, माझ्या बापाच्या बहिणीला जावायला, माझ्या भावाचं लग्न झालं नाही त्याला जावायला.
ऐकून घे, त्या बाप आहे ना बाप, तिचा बाप 200 200 300 300 रुपये मोबाईल आता चोरीला गेलाय, त्या तुला हिस्ट्री लावली असती. 300-300 रुपये ह्यांचा खर्च, त्याला जोडवी केली.
तुमचा तुमचा
तुला सांगतो मी कपडे घेतले हा मला, आणि तुला सांगतो ह्यांनी ना, आणि मग मला म्हणते चप्पल सुद्धा भावाच्या पैशाची.
कोणाला कोणाला मग आहेच की भावानं काय काय केलेलं ते बी सांगेल पेमेंट केलं.
बघा हा थांब ऐकून घे की, भावाचं बी ऐकून घे कोण भाव म्हणतोय पैसे तुम्हाला खायचं ना चिकन तर पैसे पाठवा आणि मला 50 रुपये खर्चाय पाठवा, तर 300 रुपये पाठवलं.
सरासर चुकीचं आहे.
आणि सत्य आहे, सत्य आहे, माझ्या लेकरांचं गाटा गाटा तांब्यावर लागातील.
वरून आजारी हा बाई मोठा बोलून रजा रक्त रक्त बोलणार ऐकून घ्या योग्य
मी खोटं बोलणार नाही. रक्ताचा चावून कुठं खाईल.
असं त्या दिवशी रक्ताळपट केलंय तिनं मोकळ्यात.
त्यांनी माझ्या सगळं अत्याचार केलाय.
हो यावेळेस नाही की समजी चुकी तुमची आहे.
आणि काय म्हणती, थांब थांब
तर भाऊ बहिणीला आता व्हिडिओ चालू आहे. मी बोलायचं म्हणलं भरपूर काय माझ्या तोंडाला येते बरं का, पण काय बोलू शकत नाही मी आता.
थांब, ही काय म्हणती, ही काय म्हणती, माझ्या चुकते जर काय जर तुम्हाला जर कमी जास्त केलं येऊन इथं, त्या आधी टेन्शन मध्ये आहे, तर म्हणले मी काय पाठी घेणार नाही.
जाऊ द्या, कसं आहे माहिती का झालेलं ते. हा हा म्हणजे
मग बिगर चुकीचे त्यांची नावं का घ्यायचं?
ती आहे ना ती त्याची पोरगी गेली पळून,
माझा चुलता ह्याला बोलवत होता. ह्यांना काय घेणं देणं आहे का?
त्याची पोरगी बोरगावच्या पोरासंग पळून गेली.
हा, मग ह्यांना काय घेणं देणं आहे का त्यांचं?
तर ती माझ्यावर आम्ही काय म्हणते त्याच्याविषयी काय बोलू नका.
काय नाही, राग काढलेला कोणीच नाही योग्य. हे दारू पेलेला होतं.
ते काय म्हणतोय,
आखी मराठीची माणसं तिथं जमा झालेली.
डोळ्यातनं पाणी माझ्या डोळ्यात येत नाही.
दिवसभर रडत होतं त्या दिवशी, दिवसभर मोकळ्यातच, काय कारण बी नव्हतं,
ते काय म्हणतोय,
अरे पण मला काय म्हणायचं,
दारू पिऊन रडत होतं.
हे काय म्हणते, त्याने आहे ना त्याने जर काय केलं तुम्हाला तुम्ही बोलणार नाही.
कोण बी कुठे जाऊन काय
तुम्ही शिव्या गाळी करू नका ना.
मग यांनी सुपारी दिली त्या पोराची,
हाय का ह्यातला काय घेणं देणं आहे
यांनी सुपारी दिली. 10 तलवारी त्यांच्या घरात आहे त्या.
ह्यांनी बघितले.
मर्द होता ना मर्द, त्याने मुंडकट ओढायचं होतं.
यांचं तोंड मार खाऊन आले ते दिवशी. कुणी नाही पळत ज्यावेळेस मला हात उचल.
आणि ते आहे ना ते कुत्रा, हा त्याच्या पोरगी पळून
म्हणून तुला बी मारलं काय त्यांनी?
अहो लय खोटं बोलते ती, लय खोटं बोलते.
गेली म्हणून, त्याची पोरगी पळून गेली गावाना राग कोणावर काढायचा माझ्या, ती पळून गेलेली तवा लिव काढलेलं ते राग माझ्यावर काढलाय.
आता इथून पुढं जर काय झालं तर मग सरासरी त्यांच्यावर नाव घ्यायचं.
सट्यावर नाव सतीश साठे मालखांबीचा.
मी सांगते काय कोणी
लुबडून खाणारा, लुबडून खाणारा आहे.
तुमचं बी वाढलंय का काय?
बहिणीचं कधी सोनं मी चोरून ठेवलं नाही, पैसे आणलं नाही तर.
तुम्हाला काय घेणं देणं आहे कुणाचं?
हम्म
हीच गोष्टी तिथं बोलत होता तुम्ही, कळलं का?
हम्म.
कर बनावे येडो.